Maharashtra त महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. महानुभाव पंथाची काशी समजल्या जाणाऱ्या अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर येथील दोन मठातील सेवेकरांनी माणुसकीला लाजवेल असं कृत्य केलंय. रेंद्रमुनी तळेगावकर या महाराजांच्या मठात सेवेकरी असलेल्या एका सतरा वर्षीय अल्पवयीन युवतीवर सुरेंद्र मुनी आणि त्याचा साथीदार बाळकृष्ण देसाई या दोघांनी सातत्याने अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षभरापासून या युवतीचे लैंगिक शोषण केले जात असल्याची माहिती समोर येते. धक्कादायक गोष्ट म्हणजे पीडित मुलगी आठ महिन्याची गरोदर असल्याचं देखील समजतंय. शिरखेड पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक केली आहे. आरोपींमध्ये एका महिलेचा समावेश आहे. या लैंगिक शोषणामध्ये सदर अल्पवयीन युवतीची मावशीने देखील आरोपींना सहकार्य केल्याची बाब समोर आली आहे. अल्पवयीन युवतीला आठ महिन्याची गर्भधारणा झाल्यानं हे भिंग फुटलंय. पीडित मुलगी ही तिच्या मावशीसोबत मठात राहत होती. पीडित मुलगी ही मठातील इतर मुलींसह महिलांसोबत झोपली होती. रात्री बारा वाजेच्या सुमारास मावशीने पीडितेला झोपेतून उठवलं. नंतर ती तिला सुरेंद्र तळेगावकर यांच्या खोलीत घेऊन गेली. त्यानंतर सुरेंद्र तळेगावकर याने पीडितेवर लैंगिक अत्याचार केले. तरुणीने विरोध केल्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. पीडितेने याबाबत मावशीला सांगितल्यानंतर कोणालाही काहीही सांगू नको असं म्हणत मावशीने देखील मठातून बाहेर जाण्यापासून रोखलं. दोन्ही नराधमांनी पीडित मुलीवर वारंवार अत्याचार केले. एक दिवस मुलगी गरोदर असल्याचं समजताच मावशीने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हा पीडित मुलीने डॉक्टरांना आपबीती सांगितली. डॉक्टरांनी तातडीने पोलिसांना कल्पना दिली असून मठातील बाबाविरुद्ध पोलिसांनी कडक ॲक्शन घेतली आहे. दरम्यान शिरखेड पोलिसांनी पोस्कोचा गुन्हा दाखल करून आरोपी सुरेंद्र मुनी तळेगावकर, बाळासाहेब देसाई यांनी पीडितेच्या मावशीला अटक केली आहे. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.